नमस्कार. हे अंथुर्णे मुक्कामी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, पालखी मुक्कामाचंच ठिकाण. पालखी मुक्कामासाठी लाखो करोड रुपये खर्च करून खास डिवायडर रस जमीन भरून घेऊन, जमीन पाच पाच सहा सहा फूट भरून घेऊन सिमेंटचे रस्ते बनवलेत पालखी. वारी चुकाया तुझ्या दर्शनाची आस हिंदी थांबायची नाही. वा हे इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तात्रय भरणे यांचे गाव अंथुर्णे भरणेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. यांच्या गावामध्ये आज पालखीचा मुक्काम आहे. या गावातील बघू शकता, पालखी तळाच्या बाजूला हे मोठंच्या मोठं ग्राउंड आहे खेळाचं. हे स्टेडियम बनवलेलं आहे प्रेक्षकांसाठी. तालुकास्तरीय स्पर्धेचं स्पर्धा इथं घेतल्या जातात. हे मोठा हॉल आहे, तेथे जिम जिम बास्केटबॉल आणि टेनिस, कबड्डी, खो खोचे स्पर्धेचे मॅट वगैरे टाकलेले आहेत. इकडे लॉन आहे, स्टेडियम. म्हणजे तालुका स्तरावरच्या सर्व सोयी सुविधा इथे या गावामध्ये बनवलेल्या आहेत स्पोर्टच्या बाबतीत. माऊली कुठून आला?
लातूर.
लातूरचं गाव
लातूर औसा तालुका उजनी.
उजनीवरून आला.
हा,
किती वर्ष वारी करताय?
ते सदोतीस वर्ष झाले आता.
सदोतीस वर्ष झाले. तुकाराम महाराजांच्या पालखी बरोबर का?
तुकोबारायांच्या पालखीबरोबर सोळा वर्ष माऊली बरोबर, बाकी तुकोबा बरोबर.
हां
म्हणताय का?
हम्म.
हे पालखी तळाच्या जवळ आपण आलेलो आहे.
हो,
मामा, वारी कशी वाटते?
वारी छान आहे.
नाही नाही, वारीत राहण्याची खाण्याची सोय होती का?
हाय, खाण्यापिण्याची सोय, राहण्याची बी होती. आता एवढा पाऊस आल्यावर
असं होय. तुमचे काय ठिकाण नसतात का ठराविक?
ठिकाण म्हणजे काय मिळेल तिथं.
असं होय, वर्षानुवर्षे मिळेल तिथे राहायचं.
हां हां
आता ह्या वर्षी पाऊस झाला का गावाकडे?
हा, भरपूर भरपूर पाऊस आहे.
असं होय. पेरण्या वगैरे करून आलाय म्हणायचं मग.
पेरण्या करून आलो.
आता घरी फोन केलता गावाकडे काय पाऊस वगैरे?
हो, केला होता की.
हो, पाऊस आहे का चालू तिकडे?
हा, चालू आहे.
असं होय. त्या वर्षी जरा पालखीला उघडीप दिली पावसाना.
हा, उघडी बी दिली आणि पाऊस यायला पाहिजे.
हा, नाही नाही, दरवर्षी पाऊस असतोय ना पालखीला जास्त.
नाही नाही, दरवर्षी बारा वर्ष झालं पाऊस नाही.
यवतला पालखी घेतल्यानंतर, पालखी आल्यानंतर पाऊस असतोय ना जरा, किंवा इकडं बारामतीत पाऊस असतोय किंवा थोडं.
हा हा, असतो असतो झाला ना ओली थोडा थोडा थोडं थोडं भिजावलं.
हां हां हां,
आता इथं जास्त झाला.
बरोबर. हां हां, धन्यवाद मामा.
हा, धन्यवाद.
मामा, हे टोपीच्या वर जी नाग आहे तुमच्या, हा,
हा, ती नागदेवता आहे, नागनाथ आहे ती.
हे नागवंशीयाचं प्रतीक आहे का काय?
नागवंशी म्हणजे ती नागनाथ आहे, देवाची पिंड आहे.
तेच तेच नागवंशीयांचंच प्रतीक आहे ना, डोक्यावर नाग म्हणजे. लाइटिंग बघण्याचं आपल्याला काय हे नाही. हे मानचिन्ह पाहू, बरेच दिवस झाला आपण व्हिडिओ बनवतोय, पण हे मानचिन्ह जे आहेत पालखीचे ह्याचं आपण बनवलं नाही. हे मानांकन चिन्ह आहे सूर्याचं आणि हे गरुडच आहे. हे पलटी करून ठेवलंय जरा त्यांनी. हे मानचिन्ह बघण्यासाठी आपण आलतो इथे. ह्या मानचिन्हावर गरुड आहे.
आपण माईकशी संपर्क साधायचा आहे आणि मुरली दर्जी मंडे यांना घेऊन जायचं आहे.
पालखीच्या दर्शनाचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे वेळोवेळी, आता काय याची बनवायची गरज नाही, तरी पण तुम्हाला दावतोय. तुकाराम महाराज पाल पालखीच्या राहण्यासाठी प्रशस्त हॉल बनवलेला आहे.
याच्या आधी पालखीचा मुक्काम लासुर्णे गावामध्ये असायचा, पण तिथून घेऊन सध्याचे इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तात्रय भरणे यांच्या गावामध्ये घेतलेलं आहे. पालखी तळावर सर्वत्र सी सी टी व्ही कॅमेरे आहेत, पाहू शकता. हे आहेत विनेकरी म्हणजे नारद. मानांकन चिन्ह आहे गरुड, गरुड हनुमंत हे मारुती चिन्ह आहे, हात जोडलेले.
गेल्या वर्षी कापड सुद्धा पडली होती.